लोकसभा निवडणुकीसाठी मालवण तालुक्यात मंगळवारी मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. सकाळपासून शहरातील सर्वच मतदान केंद्रांवर बऱ्यापैकी मतदारांनी मतदानासाठी रांगा लावल्याचं चित्र होतं. मालवण शहर आणि परिसरात भाजपा महायुती आणि शिवसेना ठाकरे गटाने बूथ लावले होते. दोन्ही बूथवर कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. दरम्यान काही ठिकाणी प्रशासनाच्या चुकीच्या कारभाराचा फटका मतदाराला बसलाय. देऊळवाडा केंद्रावर मतदान प्रक्रिया अतिशय कासवगतीनं सुरू असल्यानं मतदारांना मतदानासाठी 2-2 तास रांगेत राहावं लागलं. तर रेवतळे केंद्रावर जिवंत मतदाराला मयत दाखवल्यानं त्याला मतदानापासून वंचित राहावं लागलं. लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार नारायण राणे आणि इंडिया आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्यात कडवी लढत अपेक्षित आहे. मतदानानिमित्ताने या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मालवण शहर आणि परिसरात दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बूथ लावल्याचं चित्र दिसून आलं. महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मसुरे, पोई, पाचरा आदी ठिकाणी भाजपच्या बूथना भेटी देऊन आढावा घेतला. तसंच माजी खासदार निलेश राणे, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय आंग्रे यांनी देखील मालवण शहरात बूथना भेटी देऊन आढावा घेतला. भाजपा नेते दत्ता सामंत यांनी देखील तालुक्यातील ग्रामीण भागात मतदान प्रक्रियेची पाहणी केली. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं आमदार वैभव नाईक यांनी मतदान प्रक्रियेचा आढावा घेतला. मालवण शहरातील मतदान केंद्र देऊळवाडा शाळा बूथ 93 या ठिकाणी उपस्थित काही अधिकारी यांच्या संथ कारभारानं मतदान संथ गतीनं सुरू होत होतं. त्यामुळे मतदार तासनतास रांगेत उभे होते. वरिष्ठ अधिकारी यांना सांगूनही याबाबत कार्यवाही होत नसल्यानं स्थानिक नागरिक आणि राजकीय पदाधिकारी यांनी संताप व्यक्त केला. अखेर आणखी एका अधिकारी यांची मतदान केंद्रावर नियुक्ती करून मतदान प्रक्रिया सुरू करण्यात आली. मतदानाची वेळ संपली तरी सायंकाळी उशिरापर्यंत पोलीस बंदोबस्तात मतदान सुरू होतं. तर रेवतळे येथील 97 क्रमांकाच्या मतदान केंद्रावर चंद्रकांत हडकर हे मतदानाला गेले असता त्यांना मयत दाखवून त्यांच्या नावावर डिलीटचा शिक्का मारण्यात आला होता. त्यामुळे त्यांना मतदानापासून वंचित राहावं लागलंय.